कसला प्रकार म्हणायचा? ग्रामसेवकाचे 16 लाख रुपये दुप्पट करून देतो म्हणून पोलिसांनीच गंडवलं. फौजदारासह 5 जणांवर गुन्हा दाखल. पैसे दुप्पट करून देण्याच्या बहाण्याने ग्रामसेवकाला सुमारे 16 लाख रुपयांना फसवण्यात आल्याचे जळगाव जिल्ह्यात उघडकीस आले आहे. या प्रकरणी उपनिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांसह 2 पोलीस कर्मचारी आणि इतर संशयितांना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश मेढे, योगेश शेळके आणि दिनेश भोई असे अटकेतील पोलीस कर्मचाऱ्यांची नावे आहेत. यापैकी योगेश शेळके याने प्रकाश मेढे आणि दिनेश भोई यांना बरोबर घेऊन ग्रामसेवकाकडून पैसे लुबाडण्याचा डाव रचल्याचे उघड झाले. ग्रामसेवक विकास पाटील यांची सचिन धुमाळ यांच्याशी आधीच मैत्री होती. धुमाळने ग्रामसेवक पाटील यांना माझ्याकडे काही दिवसात पैसे दुप्पट करून देणारा माणूस असल्याचे सांगत विश्वास संपादन केला. त्यानुसार सचिन धुमाळ आणि ग्रामसेवक पाटील हे जळगाव रेल्वे स्थानकावर निलेश अहिरे यास पैसे देण्यासाठी गेले. त्याचवेळी 3 पोलीस कर्मचारी तिथे आले. त्यांनी पैशांच्या बॅगसह निलेश अहिरे यास ताब्यात घेतले. त्यामुळे धुमाळ याने ग्रामसेवक विकास पाटील यांना सांगितले की पोलीस पैसे घेऊन गेले आहेत आणि आपल्याला आता काहीच करता येणार नाही. परंतु ग्रामसेवक विकास पाटील हे थेट जळगाव पोलीस अधीक्षक कार्यालयात गेले. त्यानंतर पोलीस चौकशीत सर्व प्रकार उघड झाला. गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार हा पोलीस कर्मचारी होता. गुन्हा दाखल करून 5ही संशयितांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे 16 लाख रुपये जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे.